समस्त आदिवासी समाजासाठी अस्मितेचा आणि आत्मसन्मानाचा दिवस म्हणजे जागतिक आदिवासी दिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाचं औचित्य साधून आज शहरात भव्य सांस्कृतिक रॅली करण्यात आली. सादर केलेली पारंपरिक नृत्य आणि वेशभूषा रॅलीचं आकर्षण ठरलं. आज शेकडो मूल आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन हा उत्साह साजरा केला. आदिवासी समाजासाठी अस्मितेचा व आत्मसन्मानाचा दिवस म्हणजेच जागतिक आदिवासी अस्मिता दिवस प्रत्येक वर्षाप्रमाणेही यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याला अभिवादन करून सर्व मूळ आदिवासी समाज बांधवांनी भव्य सांस्कृतिक रॅलीला सुरुवात केली. शहरातील मुख्य रस्त्यावरील निघालेल्या या रॅलीमध्ये महिला आणि तरुणीचा सहभाग लक्षणीय होता. रॅलीमध्ये वेगवेगळ्या प्रांतातील आदिवासी अस्मिता जपणारे जगप्रसिद्ध झालेले डांगी नृत्य, तारपा नृत्य, साहुगी नृत्य, ढोलनाद, तुरनाद, घोचनाद आदी आदिवासी परंपरा आणि जीवन दर्शविणारी सांस्कृतिक नृत्य सादर करण्यात आली होती. नऊ ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो, परंतु या दिवसाचे महत्त्व खेड्यापाड्यात तसेच डोंगरदऱ्यात राहत असलेल्या आदिवासी समूहापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. नऊ ऑगस्ट या दिवसाचे महत्त्व समजून घेतानाच आदिवासी समूहाच्या समस्या, त्यांची उच्च वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आणि असलेले निसर्गाशी नातेसंबंध, त्यांची उच्च जीवनमूल्ये समजून घेणं आवश्यक आहे. आदिवासी संस्कृतीवर होणारे अतिक्रमण व मुख्य प्रवाहाच्या नावाखाली त्यांचे केले जाणारे आदिवासी संस्कृती धोक्यात आली आहे. आज जगभरात जागतिक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे, परंतु दिवसेंदिवस आदिवासी समाजाच्या समस्या वाढतच आहेत, परंतु या समस्याकडे शासन हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे मूळ आदिवासी बांधवांवर अन्याय होत आहे. हा अन्याय दूर करून आदिवासी मुलांची शिष्यवृत्ती वेळेवर देण्यात यावी, शैक्षिक सुविधा सुधारल्या पाहिजे आणि आदिवासींसाठी असलेल्या शासनाच्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचल्याच पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आदिवासींचा विकास झाला असं म्हणता येईल, अशी खंतही यावेळी मूल आदिवासी समाजाकडून व्यक्त केली जात आहे.
बिरसा मुंडा क्रांतिकारक या महामानवानी या ठिकाणी आदिवासी समाजासाठी देशामध्ये न्याय देण्याचं जे काम केलं, त्यांना जे न्याय मिळण्यासाठी यांनी जे अहोळ कष्ट केला आणि त्यांच्या माध्यमातून जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आज आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या समाजाला सुद्धा या ठिकाणी न्याय मिळावा आणि कुठलंही अडचण या ठिकाणी येऊ नये आणि खरे आदिवासी या ठिकाणी आम्हीच आहोत हे आम्हाला सर्वांना जगाला दाखवून द्यायचं आहे. आणि या ठिकाणी आजच्या या प्रसंगी आमची ही महारॅली आज आदिवासी क्रांती दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निघा निघत आहे.